Hi guys, welcome back to new blog. तर मी आता इकडे आहे चिल्लारफाटा आणि मी इकडून जाणार आहे आता तलासरीला. बघू शकता मी इथे हायवेवरती आहे. इकडे असा मोसम झालाय मस्त आणि हा हायवे आहे. तर आता मला जायचं आहे तलासरीला इकडून आणि ही आपली गाडी आहे. चला तर जाऊया पुढे. नमस्कार मित्रांनो, आणि आता 6 वाजले आहेत. मला तलासरीला आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि मला तलासरीला जाऊन आता यायचं आहे, रिटर्न यायचं आहे इकडून. तर चला जाऊया पुढे, बघूया आता पुढे व्हिडिओमध्ये काय होतं ते. चला मित्रांनो, आणि ही आपली गाडी आहे आणि इकडून चिल्लार फाटा पासून जायचं आहे तलासरीला. बघूया किती टाइम होतो आणि किती पेट्रोल लागतं बघू जाऊन. तर चला मित्रांनो, चला तर आता जाऊया. बघा तर मित्रांनो, आता एवढा पेट्रोल आहे आपल्या गाडीमध्ये आणि आता मी चाललोय, बघू शकता तुम्ही. चला तर पुढे जाऊन बघूया आता. बघा मित्रांनो, किती भारी व्ह्यू आहे वरती डोंगर बघा मस्त एकदम.
मित्रांनो, आता मी पोहोचलोय आशेरीगड, आशेरीच्या इथे. इकडे बघू शकता आशेरीगड आहे मित्रांनो. तर आता आम्ही पोहोचलो इकडे. मित्रांनो, आशेरीवरती मी आशेरीला पोहोचलो इकडे. बघा, हा गड आहे आशेरीचा, हा इकडे. पण आता धुक्का आलाय तिकडे. चला तर अजून पुढे जायचं आहे मला तलासरीला. आता आशेरीला पोहोचलोय, तर जाऊया पुढे आणि बघूया. जाऊन परत रिटर्न पण यायचं आहे तिकडे. टोल नाक्यावरती पोहोचलोय चारोटी. मित्रांनो, आता पोहोचलोय चारोटीच्या टोल नाक्यावरती. बघा इकडे हा आहे टोल नाका. इकडे आपली गाडी, बाईक. तर अजून पुढे जायचं आहे तलासरीला. अजून इकडून लांब आहे थोडंसं, तर जाऊया पुढे आणि बघू तिकडे. परत जाऊन पण यायचं आहे रिटर्न. मित्रांनो, इथे चारोटी टोल नाक्यावरती पोहोचलोय. बघू शकता इकडे मागे माझ्या हा टोल नाका आहे चारोटीचा. तर तलासरीला जायचं आहे अजून पुढे, तर चला पुढे जाऊया. मित्रांनो, पोहोचलोय चारोटीला. चारोटीला पोहोचलोय आता. इकडे बघा, हा चारोटी नाका आहे. इकडे खालती चारोटी नाका इकडे पोहोचलोय. 6:40 झाले, अजून मी पोहोच. हॅलो मित्रांनो, तर आता आम्ही पोहोचलो इकडे. इकडे बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र चेकपोस्ट वरती पोहोचलोय. मित्रांनो, आता मी पोहोचलो इकडे, आलोय महाराष्ट्र चेकपोस्ट वरती. इकडे पोहोचलोय. दापतरी दापतरी.
तर मित्रांनो, मी आता पोहोचलो तलासरीला. हे बघा, इकडे पाटी लावलेली आहे तलासरीची. तर आता संध्याकाळचे 7 वाजले आणि मी पोहोचलो तलासरीला. इकडे बघा. तर आता व्हिडिओ बरोबर येणार नाही, टाइम झाला तर, संध्याकाळ झाली तर. बघूया आता कसं व्हिडिओ येतोय. चला पुढे जाऊया नाक्यावरती. मित्रांनो, मी तलासरीला फ्रेंडला घ्यायला आलोय. तर बघूया आता नाक्यावरती जाऊन कुठे आहे फ्रेंड आणि फ्रेंडला घेऊन जाऊया रिटर्न. बघू व्हिडिओ कसा होतोय आता, माहिती नाही आवाज येतोय का नाही ते पण. आणि पोहोचलोय तर खरं तलासरीला. 7 वाजता मध्ये थांबलो, त्याच्यामुळे थोडा टाइम झाला आणि इकडे हायवे आहे म्हणून थोडा आवाज येत असेल. तर बघूया आता. चला मित्रांनो, पुढे जाऊ. हाय मित्रांनो, तर उद्या आहे. हाय मित्रांनो, तर आज आहे 8 ऑगस्ट, 8 ऑगस्ट आणि उद्या आहे 9 ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिवस आणि रक्षाबंधन पण उद्या आहे. तर मी इकडे आलोय आता, बघूया पुढे जाऊन. मित्रांनो, आता पोहोचलोय तलासरीला. हा तलासरीचा नाका आहे इकडे, बघू शकता. तलासरीच्या नाक्यावरती आलो इकडे आम्ही. आणि रात्रीचे 7 वाजले तेव्हा थोडा टाइम झाला आपली गाडी. तर बघूया आता थोड्या वेळातून रिटर्न जायचं आहे घरी.